सोलापूर जिल्ह्यातील करमाळा तालुक्यात क्षितिज ग्रुपतर्फे परिचारिका दिन उत्साहात साजरा करण्यात आला.
बारा मे हा फ्लोरेन्स नायटिंगेल यांचा जन्मदिवस जागतिक परिचारिका दिन म्हणून साजरा केला जातो. फ्लोरेन्स नायटिंगेल यांनी आधुनिक नर्सिंग व्यवसायाचा पाया रचला आणि संपूर्ण आयुष्य रुग्णसेवेसाठी समर्पित केलं. या दिनाचं औचित्य साधून करमाळा इथं क्षितिज ग्रुपतर्फे प्रातिनिधिक स्वरूपामध्ये क्षमा बोधे सिस्टर आणि ढाकणे सिस्टर या परिचारिकांचा सन्मान करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते दीप प्रज्वलन आणि फ्लोरेन्स नायटिंगेल यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. पुष्पा फंड, माधुरी परदेशी, सुप्रिया येवले यांनी सर्वांचे स्वागत केले. मंजूदेवी आणि नलिनी जाधव यांनी पाहुण्यांना शाल आणि भेटवस्तू देऊन सन्मान केला. क्षमा बोधे यांनी सत्काराला उत्तर देताना क्षितिज ग्रुपच्या कार्याचा गौरव करून क्षितिज ग्रुपचे आभार मानले. ढाकणे सिस्टर यांनी त्यांचे अनुभव सांगितले. तसंच फ्लोरेन्स नायटिंगेल यांनी घालून दिलेल्या आदर्शाचं पालन करत रुग्णसेवा करण्याचा निर्धार व्यक्त केला. डॉक्टर सुनीता दोशी यांनी प्रास्ताविक केलं. स्वाती माने यांनी पाहुण्यांचा परिचय करून दिला. डॉक्टर सुजाता मेहता यांनी आभार मानले. प्रतिनिधी संदीप भगत, N T V news Marathi, Solapur.